त्या गावचा पैलवान इथं आला. कुस्ती कशी दिली जाणार, कशी दिली जाणार नाही याच्या सूचना नामदेव बडरे वस्ताद या ठिकाणी सांगतात. रावसाहेब सूर्यवंशी त्या कुस्तीला सरपंच म्हणून काम पाहतात. जोरणी तालमीची गाडी निघालेली आहे. जोरणीच्या तालमीची गाडी निघालेली आहे. तत्पूर्वी विनंती, आपण सर्वांनी जेवण करा, जेवण करा आणि मगच जायचं आहे. आयोजकांची कळकळीची विनंती आहे. सर्व वस्ताद मंडळी, सर्व पैलवान मित्र, आपल्या सर्वांच्या भोजनाची व्यवस्था त्या ठिकाणी केलेली आहे. या गेटच्या पलीकडच्या बाजूला, या शाळेच्या कंपाऊंडच्या पलीकडच्या बाजूला सर्व ग्रामस्थ आणि सर्व उपस्थित मंडळी, आपल्या सर्वांच्या भोजनाची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे.
माती टाका. टाका टाका टाका.
आतमध्ये तीन कुस्त्या चालू आहे. सूर्यवंशी वस्ताद सरपंच म्हणून काम पाहतात. सोबतीला कुस्तीतला यमडी माणूस आहे. शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी नामदेव बडरे वस्ताद. तिकडं सुनील चव्हाणांचा चांगला कस निघलाय. गेले 2-3 दिवस झाले ते माझ्या मागे लागले होते आणि तिथून आता हे सगळं कुस्ती मैदान आल्यापासून चालू आहे. कुस्त्या जोडण्यापासून, अगदी चिठ्ठ्या तयार करण्यापासून आता पंच म्हणून काम पाहतायत. सत्कारात नियोजन आहे. फार चांगलं नेटकं नियोजन आहे. वन मॅन शो सगळा चालू आहे. सोबतीला सगळे सवंगडे येतो, पण मेंदू मात्र सुनील चव्हाणचा काम चालला आहे. आणि बघा की राव, भुजा कसं खालचं तोलतंय मापतंय हो. त्यांचा बी काही कमी नाही. 100-125 किलोचा.